महाराष्ट्राच्या पश्चिम भागातील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला एक जिल्हा म्हणजे सातारा. सह्याद्रीच्या कुशीत आणि कृष्णा वेण्णा नद्यांच्या संगमावर वसलेलं हे शहर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासासोबत जोडलेलं आहे. आज आम्ही निघालोय सातारा जिल्ह्यातील बामणोलीजवळ कोयना शिवसागर जलाशय आणि घनदाट अरण्यात लपलेला एक दुर्गरत्न बघायला, तो म्हणजे किल्ले Vasota. पुण्यावरून साधारणतः दुपारी चार वाजता आम्ही बाईकने प्रवासाला सुरुवात केली. कात्रज घाट, खेड शिवापूर, मेढा मार्गे आम्ही संध्याकाळी साडेआठला बामणोलीमध्ये असलेल्या हॉटेल सरपंचवाडा या ठिकाणी येऊन पोहोचलो. आम्ही बामणोलीमध्ये सरपंचवाडा या ठिकाणी नाईट स्टे आणि कॅम्पिंगसाठी बुकिंग केली होती. बाराशे रुपये प्रति व्यक्ती. यामध्ये रात्रीचं जेवण, टेंट कॅम्पिंग, सकाळचा नाश्ता आणि चहा, Vasota किल्ल्याकडे घेऊन जाणाऱ्या बोटचे तिकीट आणि दुपारचे जेवण, सायंकाळचा नाश्ता आणि चहा यामध्ये समाविष्ट होता. कोयना जलाशयाच्या अगदी काठावर रात्रीचं जेवण करून थंडगार वातावरणात पेटलेल्या बॉनफायरचा आनंद घेतला आणि मग टेंटमध्ये जाऊन आराम केला. सकाळी सहा वाजता जाग आली. समोर कोयना जलाशयाचा शांत नजारा आणि थंडगार हवा. लगेच पुढील प्रवासाची तयारी केली. नाश्ता करून मस्त गरम चहा घेतला.
नमस्कार मंडळी, मी आदित्य पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलोय Vasota किल्ल्याची भटकंती करायला. या ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये आपण Vasota किल्ल्याची माहिती आणि इतिहास जाणून घेणार आहोत. तर हा ट्रॅव्हल ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आणि फायनली आपला बोटीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपल्याला साधारणतः एक ते दीड तास लागणार आहे Vasota किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचायला.
एक तासाच्या प्रवासानंतर आता आपण येऊन पोहोचलो आहे Vasota किल्ल्याच्या पायथ्याला. समोरच वन खात्याची चेकपोस्ट असून या ठिकाणी सर्व फॉर्मॅलिटीज करून ट्रेकिंगला सुरुवात करूयात. वन खात्याच्या चेकपोस्टला आल्यानंतर आपल्याला एंट्री फॉर्म भरावा लागतो. यामध्ये मोबाईल नंबर, ॲड्रेस या गोष्टी असतात. एकंदरीत या ठिकाणी एक योजना केलेली असून आपण गडावर जाताना प्लास्टिक किती घेऊन जातो याची मोजणी केली जाते आणि ती पुन्हा रिटर्न आणली की नाही या ठिकाणी चेक केलं जातं. अदरवाईज पाचशे रुपये डिपॉझिट केलेले आपल्याला फाईन म्हणून भरावे लागतात.
एक ते दीड तासाचा बोटीचा प्रवास करून आता आम्ही जंगल ट्रेकला सुरुवात केलेली आहे.
थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला श्री हनुमंतराया आणि गणपती बाप्पांचं दर्शन होतं. आपण दर्शन घेऊन पुढील जंगल ट्रेकला सुरुवात करूयात. साधारणतः दोन अडीच तासांचा ट्रेक करत आपण गडावरील असलेल्या मारुतीरायाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचलो आहे. Vasota किल्ल्याची मूळ बांधणी शिलादार वंशातील दुसऱ्या भोजराजाने केली असून वशिष्ठ ऋषींच्या शिष्यावरून या डोंगराला वशिष्ठ नाव पडले होते, ज्याचा अपभ्रंश होऊन Vasota झाला अशी आख्यायिका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या विजयानंतर Vasota किल्ला आपल्या ताब्यात घेतला. याच्या दुर्गमतेमुळे महाराजांनी याला व्याघ्रगड असं नाव दिलं होतं. महाराज या किल्ल्याचा वापर मुख्य करून कैदी किंवा राजकीय बंदीवादांना डांबून ठेवण्यासाठी करत असत. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळगडावर अडकले होते त्या काळात सहा जून सोळाशे साठ रोजी मावळ सैनिकांनी हा किल्ला जिंकला होता. काही काळ Vasota किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता. आदिलशाहीतर्फे किल्ल्याचा कारभार शिर्के आणि त्यानंतर जावळीकर मोरे घराण्याकडे होता. पन्हाळगडाच्या वेढ्यात राजापूरच्या इंग्रज अधिकाऱ्यांनी सिद्दी जौहरला मदत करत पन्हाळ्यावर तोफांचा मारा केला होता. राजापूरच्या मोहिमेत मराठ्यांनी राजापूरची वखार लुटली आणि या ठिकाणच्या इंग्रज अधिकाऱ्याला गिफर्ड, फॅरन अँड सॅम्युअल यांना कैद करून तीन वर्षासाठी Vasota किल्ल्यावर कैदेत ठेवलं होतं. अठराशे सतरामध्ये खडकीच्या लढाईत पेशव्यांचा पराभव झाल्यावर दुसऱ्या बाजीरावाने छत्रपती प्रतापसिंह आणि त्यांच्या कुटुंबियांना सुरक्षेसाठी या किल्ल्यावर आणून ठेवले होते. शेवटच्या इंग्रज मराठा युद्धापर्यंत म्हणजे अठराशे अठरापर्यंत Vasota किल्ला मराठ्यांकडे होता.
एकोणतीस मार्च अठराशे अठरा जनरल प्रिझलर या इंग्रज अधिकाऱ्याने जुना Vasota टेकडीवर तोफा चढवून तोफांचा हल्ला करून Vasota किल्ला हस्तगत केला. असा एकंदरीत या Vasota किल्ल्याला मोठा इतिहास लाभलेला आहे. आपण Vasota किल्ल्यावर शंकराचं मंदिर, मारुतीरायाचं मंदिर, चुन्याचा घाणा, दोन पाण्याचे टाके, वाड्यांचे अवशेष, कोकणकडा, बाबूकडा, नागेश्वर गुहा आणि ऐतिहासिक कैद्यांना कैद करण्यासाठी असलेलं जेल पाहू शकता. कोयनेचा शिवसागर जलाशय आणि त्या आजूबाजूचे घनदाट जंगल तर भटकंतीसाठी नंदनवनच. या निबिड अरण्यातच एक ढाण्या वाघ कधीपासून दबा धरून बसला आहे, तो म्हणजे किल्ले Vasota. Vasota आणि आजूबाजूचा परिसर आता व्याघ्र प्रकल्प म्हणून ओळखला जातो. Vasota किल्ल्याची भटकंती, किल्ल्याबद्दलचा इतिहास, ऐतिहासिक वास्तू याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आजचा ट्रॅव्हल ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या भटकंतीमध्ये नवीन ठिकाणी. जय शिवराय.